उंब्रज तालुका कराड येथे संत निरंकारी मंडळाच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सुमारे साडेतीनशे निरंकारी मंडळाचे भक्त या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. कृष्णा घाटावरील महादेव घाट, उमेश्वर घाट, हनुमान घाट, दत्त घाट व स्मशानभूमी परिसराची स्वच्छता करण्यात आली व स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. संत निरंकारी मंडळाच्या वतीने रविवारी संपूर्ण देशभरात एकाच वेळी सोळाशे ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये हजारो निरंकारी मंडळांचे भक्तगण सेवादलाने निस्वार्थपणे हातात झाडू घेऊन यामध्ये सहभाग घेतला. निरंकारी मंडळाचे कार्यकर्ते ठिकठिकाणी स्वच्छता करताना दिसून आले. उंब्रज तालुका कराड येथेही संत निरंकारी मंडळ उंब्रज, चाफळ, खोडद येथील निरंकारी मंडळाच्या सेवादलाने पुढाकार घेऊन स्वच्छता मोहीम राबवली. उंब्रज येथील उपसरपंच सुनंदा जाधव व ग्रामस्थ या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. उंब्रज येथील घाटावरून जवळपास बारा ट्रॉली कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. संत निरंकारी मंडळ उंब्रज येथील शाखा प्रमुख अर्जुन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली उंब्रज, चाफळ, खोडद येथील सुमारे साडेतीनशे निरंकारी मंडळाचे सेवेकरी या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. या संदर्भात बोलताना विनायक जाधव म्हणाले,
आज या ठिकाणी संत निरंकारी मंडळ उंब्रज तसेच आपल्या अ, त्यांच्या शाखा उंब्रज असेल, खोडद असेल, चाफळ असेल, या सर्व निरंकारी मंडळातली सदस्यांनी आज उंब्रज परिसरातील नदीघाट परिसर स्वच्छ करण्याचं काम अतिशय चांगल्या रीतीनं पार अ, पाडण्यात येत आहे. आज तसं बघायला गेलं तर आज संत गाडगे महाराज यांची जयंती पण आहे आणि त्याचा औचित्य साधून संत निरंकारी बाबा अ, मंडळ उंब्रज अ, यांनी स्वच्छ जल आणि स्वच्छ मन या औच हे साधून या ठिकाणी नदी परिसर खूप चांगल्या रीतीने स्वच्छ करण्याचं काम आज अ, केलेलं आहे आणि हे काम त्यांचं खूप अ, वाखाणण्याजोगं काम आहे आणि त्याला या ठिकाणी उंब्रज ग्रामपंचायतीचे उंब्रज ग्रामपंचायतीचं सहकार्य आम्ही या ठिकाणी द- दिलेलं आहे आणि इथून पुढं असंच सहकार्य या संत निरंकारी मंडळ उंब्रज यांना आम्ही करणार आहोत आणि त्यांचं काम हे अतिशय चांगल्या रीतीने सुरू आहे. त्यां सकाळी या ठिकाणी अ, साडेसात वाजल्यापासून ते दत्तघाट येथे या ठिकाणी संत निरंकारी मंडळ सर्व सदस्य, उंब्रज नगरीच्या उपसरपंच सौ सुनंदा जाधव तसेच अ, सर्व ग्रामस्थ यांनी या ठिकाणी दत्तघाट असेल, अ, हनुमान घाट असेल, परत उमेश्वर घाट आणि मशानभूमी घाट अतिशय स्वच्छ आणि सुंदर अ, करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.